देवता चंद्रभागे दर्शन घ्या मात्र तया होई मुक्ती. केशवाचे नामदेव माधवाचे नामदेव भावे वाळत. देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रुक्मिणी वल्लभ राईच्या वल्लभ पावे तुरंगा जय देव जय. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत मनोवेदिला माझा. आरती ज्ञान राजा गोपले ज्ञान जगी करेनाची कोणी अवतार पांडुरंग नव देविले ज्ञानी. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत मनोवेदिला माझा. आरती ज्ञान राजा प्रगट गुह्य बोले वेद ब्रह्माची मनोनी रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले. आरती ज्ञान राजा सेवती साधू संत मनोवेदिला माझा. आरती ज्ञान राजा आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय राखवियामा. आरती तुकारामा राघवे भागराग पाषाण सारीले कैसे तुकोबाचे अभंग रचिले. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय राखवियामा. आरती तुकारामा चुकीचा तुलने धर्म तुकासी आले म्हणून रामेश्वरे चरणी मस्तक ठेविले. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय राखवियामा. आरती तुकारामा. हरे लोटांगण वंदे चरण डोळ्यान पायी रूप तुझे रमे आलिंगनानंद मूर्ती न भावे वाळ.
हे यूट्यूब चॅनलवाले यांनी सुद्धा खूप, मला नव्हतं वाटलं बाबा या कीर्तनात आमच्या ह्या अशा कार्यक्रमात यूट्यूब चॅनल येईल आणि आम्ही त्या यूट्यूबमध्ये दिसू लोकायला. असं यूट्यूब चॅनलवाल्यांनी खूप छान काम केलेलं आहे, त्यांचं सुद्धा या ठिकाणी टाळ्या वाजवून स्वागत करावं. आणि हे साऊंड सिस्टमवाले कृष्णा जोगदंड यांनी सुद्धा खूप चांगली साथ दिली, ते म्हणले दुसऱ्या वेळेस अजून सुधरू, त्यांचं सुद्धा टाळ्या वाजवून स्वागत करावं.